मंडळी नमस्कार, मी हेमंत स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे bhatkanti ek safar. मंडळी सकाळचे सात वाजले आणि आता आपण दापोलीत उभे आहोत आणि इथून आता आपण एक ट्रिप प्लॅन केलेला आहे आणि थोड्या वेळात आपण पुढे पोचलो की भेटूच. आणि माझ्यासोबत आता कोण कोण आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. इकडे आपला राहुल आणि इकडे हा भाई निहार, हा इकडे मर्चंट नेव्हीला असतो, सुट्टी लागली म्हणून आलाय. इकडे अंश आहे, बायको पूर्वी मॅडम आणि हा माझा खास पंटर निकुंजा आणि प्रणय आणि स्वतः मी.
इकडे मी.
मंडळी नेमकं कुठं चाललोय हे आपल्याला मी तिथे पोचल्यानंतरच सांगणार आहे, आता सांगत नाही आहोत. तिथे पोचल्यानंतर मी तुम्हाला सांगेन की आम्ही कुठे नेमकं आलोय.
मंडळी, आपल्या उजव्या बाजूला दापोली एस टी स्टँड आणि इथूनच आपला प्रवास आता सुरू होतोय. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं मी आपल्याला अपडेट करत राहीन. आत्ता आपण पोहोचलो आहे खेड तालुक्यातल्या भरणे नाका येथे, जो मुंबई गोवा महामार्गाला जोडलेला आहे. आणि आपल्या डाव्या बाजूला जो रस्ता जातो तो मुंबईकडे जातो आणि उजव्या बाजूला आपण ब्रिज खालून चिपळूणकडे निघणार आहोत. आपल्या उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा भरणा नाक्यातला हा पुतळा आणि ब्रिजच्या वॉलवर काही ऐतिहासिक क्षणचित्र रेखाटलेले आपल्याला दिसतात. आता आपण राईट मारून चिपळूणकडे निघणार आहोत, परंतु मुंबई गोवा महामार्गाची जी दयनीय अवस्था आहे ती सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. आपल्याला दिसत असेल ब्रिजच्या खालीच रस्त्याची काय अवस्था आहे. आता आपण इथे पेट्रोल पंपाच्या इथून राईट मारून चिपळूणकडे निघणार आहोत. आणि पुढे लगेचच हा ही जगबुडी नदी, त्या जगबुडी नदीवरचा आपण ब्रिज पार करून पुढच्या प्रवासाला निघू. परंतु ही जगबुडी नदीची जी धोक्याची पातळी ओलांडली तर शहरात पाणीच पाणी होतं. मंडळी, रस्त्याचं काम काही प्रमाणातच आपल्याला झालेलं दिसतं आणि खूपशा ठिकाणी तर अवस्था रस्त्याची खूपच बिकट दिसते.
खेड सोडून आल्यानंतर आपल्याला काही मिनिटाच्या अंतरावरच लगेच आपल्याला हा टोल नाका दिसतो. जेवढ्या जलद गतीने टोलचं काम पूर्ण झालं आहे तेवढ्याच जलद गतीने रस्त्याचं कामसुद्धा खरं तर व्हायला हवं होतं, पण तसं झालेलं आपल्याला दिसत नाही. मगाशी मी म्हणालो की कमी प्रमाणातच रस्ता चांगला आहे आणि बाकीच्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त डायव्हर्जन दिसतात. आता आपण चिपळूणच्या परशुराम घाटातून खाली उतरतोय. चला मंडळी, आपण आपल्या रस्त्यालगत चिपळूणच्या जवळच असलेलं एक पहिलं ठिकाण आपलं आहे ते सवतकडा वॉटरफॉल आणि आता आपण तिथं पोचलो आहे आणि इथे थांबून मग आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
मंडळी, आपण सवतकड्यावर आलो आहे आणि आता चालतोय. इथून आपण पुढे सरकणार आहोत. आमची सगळी मंडळी पुढे निघाले. मंडळी, हा ह्या बाजूला मुंबई गोवा महामार्ग आणि त्याला लागूनच असलेला हा सवतसड्याचा वॉटरफॉल. खूप गर्दी असते इथे. चाललोय आपण वरती. पर्यटक सुद्धा खूप असतात.
कसलं भारी दृश्य आपल्याला समोर दिसतंय बघा. आपण जर पावसाळ्यात या रूटला फिरायला जात असाल तर इथे नक्की भेट देऊन पुढे तुम्ही जाऊ शकता.
सवतसड्याचा वॉटरफॉल. पाण्याचा अंदाज घेऊनच आपण सगळ्यांनी अशा वॉटरफॉलमध्ये जावं.
मंडळी, सवतकडा आटोपून आपण आता चिपळूणला पोचलो आहे आणि हेच ते ठिकाण आहे जिथे मागच्या वेळेला चिपळूणच्या महामार्गावरचा ब्रिज कोसळला होता. चला मंडळी, आता आपण जवळजवळ सावर्डेला पोचायला आलो आहे आणि सावर्डे करून आपण पुढे निघणार आहोत. आपण आता पोचलो आहे संगमेश्वरला आणि माझ्या डाव्या बाजूला आपल्याला दिसेल संगमेश्वरचं एस टी डेपो, ज्याचं की काम चालू आहे आणि इथूनच आपण आता लेफ्ट मारून पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं मी आपल्याला अपडेट करत राहीनच.
तिकडे गेलो आपण.
काही किलोमीटर आपण आल्यानंतर आपल्याला एक समोर छानसं मंदिर दिसतंय. जर या बाजूला कोणी आलं असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की हे मंदिर कुठलं आहे.
कदाचित आपल्या सगळ्यांना आता लक्षात आलंच असेल की आम्ही नक्की आता कुठे आलो आहे. त्या ठिकाणी पोचायला आत्ता फक्त चार किलोमीटरचं अंतर आपण पार करून तिथे पोचणार आहोत. आणि आता आपल्या डेस्टिनेशनला पोचायला जास्तीत जास्त किलोमीटरचं अंतर राहिलं आहे आणि आता ते बघितल्यानंतर आपल्याला कळेलच. आणि पावसाळ्यातलं जे सौंदर्य आहे ते फारच अप्रतिम असतं.
आपल्याला गेट बघितल्यानंतर कळणार आहे की आपण आलोय कुठे. ते बघ, पुष्पा चंदन दगडाला. वा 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 वा.
आद्या मंडळी, आता आपल्याला समजलंच असेल आम्ही कुठे आलोय. आपल्याला वरती दाखवतो काय व्ह्यू आहे.
अंश, बॅग नको भिजवू, बॅग नको भिजवू, भिजवू नकोस, छत्रीत राहा, छत्रीत राहा तरी पण. मंडळी चला आता आपण पायऱ्या मंदिराच्या चढायला सुरुवात केलेली आहे. पायऱ्या किती असतील आपण चढल्यानंतर साधारणतः अंदाज लावू आणि मग तुम्हाला सांगू. कसं वाटतंय चढायला वरती पायऱ्या?
मस्त वाटतंय.
नक्की मॅडम, तुम्हाला आमच्यासोबतची पहिली ट्रिप आहे हां, आणि सगळं फिरून झाल्यानंतर तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. हां, घरातून निघालो तेव्हा पाऊस अजिबात नव्हता, पण आता पाऊस खूप लागतोय. आता पुढे किती वेळ लागेल काय माहिती नाही. जर जास्तच पाऊस सुरू झाला तर आपल्याला इथून लवकरच निघावं लागेल. सगळं भयानक दृश्य आहे खरंच. पावसाळ्यात इथं येणं म्हणजे एक पर्वणीच आहे. तुम्ही सुद्धा कधी आलात तर पावसाळ्यातच या, कारण इथं पावसाळ्यात जो आपण आनंद घेऊ शकतो ना तो इतर वेळी म्हणजे समजा हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात फार कमी मिळेल. इकडे जे वरती डोंगर आहे ना, तिथून जो वाहणारे सगळे धबधबे आहेत आणि उंचच उंच सगळे डोंगर आहेत, धुकं असतं, त्यामुळं अप्रतिम वाटतं एकदम. इथे अशी वांदरं असतात, भरपूरशी वांदरं जाताना आपल्याला भेटतात. मंडळी, जर आपल्या हातात काही खाद्यपदार्थ असतील तर त्या दृष्टीने ते आपल्याजवळ येत असतात खाण्याच्या दृष्टीने. म्हणजे अटॅक करतात की नाही करतात मला माहीत नाही, पण आतासुद्धा आमच्या एका मेंबरच्या जवळ धावत आले होते. आपण अर्ध्या पायऱ्या चढलो आहे, अजून अर्ध्या पायऱ्या आपल्याला चढायच्या बाकी आहेत. आणि हा इकडे वाहणारा धबधबा, अगदी वरती बघा उंचच उंच असा धबधबा वाहतोय आणि या बाजूला आपण आता इकडे चालतोय. पाऊस सुद्धा मस्त जोरात लागायला लागलाय. मगाशी मी म्हणालो होतो ना की पावसाळ्यात इथलं दृश्य फार अप्रतिम असतं. ते असं हा उंचच उंच डोंगर आहेत आणि वरती एकदम धुकं पसरलंय आणि वाहणारे हे धबधबे. चला, पाऊस खूप आहे आता आणि आपण आता एंटर करतोय. चला, खूप पाऊस आहे, अप्रतिम. वरती उंच उंच एकदम दरड आहे, अगदी सुळका आहे आणि खाली आपल्याला हे आता मंदिर आहे आणि सुट्टी असल्यामुळे भाविकांची गर्दी सुद्धा असते. ही वरती दगड आहे आणि खाली इन्स्ट्रक्शन लिहिले की दरड कोसळू शकते म्हणून. आणि आता आपण श्री महादेवाच्या मंदिरात प्रवेश करणार आहोत. आणि मंडळी, आपण आता मंदिराच्या बाहेरचा जो भाग आहे तिकडे आलोय आणि इथून लाईन लागली आहे. आपण हे बघू शकता इकडे लाईन. आणि हे सगळे इकडे मगाशी वानर, मी म्हणालो माकड येत असतात. आणि तो समोर वॉटरफॉल. मंडळी, हे मार्लेश्वर तीर्थक्षेत्र आहे. मी आपल्याकडं दापोलीमध्ये याची प्र प्रतिकृती उभारली होती आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकला होता. तुम्ही तो आणि हा कंपॅरिझन करू शकता. अगदी वाकून जायला आतमध्ये लागतं. तिथेही सेम अशाच प्रकारचा देखावा सगळा जी प्रतिकृती होती ती उभारलेली आहे. मंडळी, माकडांपासून सावधान. आता माझ्या हातात जी ओटी होती त्याच्यातला प्रसादच लगेच काढून नेला, कळलं सुद्धा नाही.
समोर आपल्याला वॉटरफॉल दिसत असेल आणि इकडे सगळे उंच उंच डोंगर. मंडळी, वॉटरफॉलकडे जायला आता बंदी केलेली आहे, कारण खूप जोराने आता पाऊस सुरू झाला आहे आणि त्यामुळे रिस्क नको म्हणून सगळा रस्ता वॉटरफॉलकडचा बंद केला गेला आहे. या बाजूला आपल्याला आता सगळं हे दृश्य बघायला मिळेल. इकडे गर्दी असते सगळ्यांची आणि हा मंदिराचा बाहेरचा भाग आहे. मंडळी, हा असा धबधबा असा इथून खालून असा वाहत जातो आणि हा समोर असा सगळा उंचच उंच डोंगर आहेत आणि त्याच्या अगदी पायथ्याशी वसलेले हे महादेवाचं मंदिर. मंदिर सुद्धा कातळात आहे, गुहेत आहे आतमध्ये. हा जो समोरचा भाग दिसतोय त्याच्या खाली जो सगळा आतमध्ये जो कोरलेला आहे त्याच्यात शिवलिंग आहे. इकडे नोटीस लावलेली आहे.
marleshwar तीर्थक्षेत्राबद्दलची जी सविस्तर माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला टाकेनच.
मंडळी, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपल्याला परतीचा प्रवास सुरू होईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मस्त राहा, सुरक्षित राहा. Take care.